माननीय मिलिंद दादा या ठिकाणी उपस्थित राहून भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. त्याबद्दल आमच्या गावचे पंचक्रोशीतील ज्येष्ठ नेते माननीय केसरतात्या धायगुडे यांनी शाल आणि सत्कार करावा. विद्यमान सभापती माननीय सुनील शेळके सर यांचं स्वागत आणि सत्कार मरजीवाडीचे सरपंच जालूभाई यांनी करावा अशी विनंती.
राहू दे मग. हा, नाही नाही, असू दे. मी म्हटलं थोडं.
करके या, करके पुढे या मैदान.
आज अ, या ठिकाणी जननायक आमदार माननीय मकरंद आबा पाटील यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मरेची वाडी ते बाळू पाटलाची वाडी आणि तिथून या उड्डाणपुलापर्यंतचा संपूर्ण रस्ता पाच किलोमीटरचा अ, आबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मंजूर होत आहे आणि आज प्रत्यक्ष काम चालू झालेलं आहे. या कामासाठी पाच कोटी रु चार कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्या अ, मरेची वाडी, बाळू पाटलाची वाडी, लोणंद ह्या संपूर्ण पंचक्रोशीतील अ, जे अ, कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले त्यांच्यातर्फे आबांचं हार्दिक हार्दिक असं मी आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं. आणि या कामाची आज अ, अ, सुरुवात म, सन्माननीय मिलिंददादा यांच्या उपस्थितीत शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आहे. या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या परिसरातले पंचक्रोशीतले जमा झाले, कार्यक्रमाला शोभा आणली आणि चांगल्या प्रकारे उद्घाटनाचा कार्यक्रम अ, सुनील सर, सन्माननीय सुनील सर आणि दादा आणि तसेच तात्या असतील, अ, जालूभाऊ असतील, खताळभाऊ सरपंच असतील, सगळे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांची नावं अ, अ, घेण्यात वेळ जाईल बराच, पण सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आभार बी मानतो. आणि आजचा उद्घाटनाचा कार्यक्रम छानपैकी दादांच्या आणि सुनील सरांच्या उपस्थितीत, आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपण छानपैकी पार पाडला. अ, माननीय आमदार अ, जननायक आमदार अ, मकरंद आबा पाटील यांचं या संपूर्ण परिसरांच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. बोला बोला सुनील.
दादा आहे की दादाला बोलू?
आता सर बोलतील, सर बोलतील.
अ, रुपयाचा मरेचेवाडी ते पिंपरे रस्ता, पिंपरे रस्ता ते बाळू पाटलाची वाडी, बाळू पाटलाची वाडी ते यादव वस्ती वाह्या लोणंद उड्डाणपुलापर्यंत या रस्त्याचं अ, मंजुरी जननायक आमदार मकरंदाबा पाटील यांनी गेले कित्येक वर्ष खऱ्या अर्थानं यादव वस्तीवल्या लोकांची अतिशय गैरसोय व्हायची. कैलासवासी रामभाऊ गाडे हे पावसाळ्यामध्ये मरण पावले होते आणि त्यांचं प्रेत नेताना अतिशय अडचण आली होती. त्याचा संदर्भ देत गेले कित्येक वर्ष अ, मिलिंददादा पाटील यांच्याकडं यादव वस्तीच्या लोकांची सारखी मागणी असायची आणि त्या मागणीला आज खऱ्या अर्थानं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन होतंय, त्याचा मला मनस्वी आनंद होतोय. मी तिन्ही गावाच्या वतीनं जननायक मकरंदाबा पाटील यांनी मुख्यमंत्री सडक योजनेतून हा रस्ता मंजूर केल्याबद्दल आणि खऱ्या अर्थानं पाठपुरावा मिलिंददादाने केल्याबद्दल मी तिन्ही ग्रामस्थांच्या वतीनं पाटील कुटुंबियांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि अशीच भविष्यात मकरंदाबांच्या माध्यमातून कामं व्हावीत हीच सदिच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
नीरा रोडपासून मरेजीवाडीपर्यंत बाळू पाटलाची वा- वाडी व्हायामार्गे होणाऱ्या रस्त्याच्या भूमिपूजन समारंभानिमित्त आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय मिलिंददादा पाटील, मार्केट कमिटी संचालक सुनील शेळके सर व उपस्थित सर्व सहकारी बंधू.
हॅलो हॅलो.
गेली दोन चार वर्षापासून जालीभाऊ त्या माध्यमातून आणि मिलिंदाच्या माध्यमातून हा रस्ता प्रस्तावित होता.
आता किती वाजले त्या आले ना? हा, मग ते जाता यायची होती.
त्याचा पाठपुरावा कायम करून जालूभाऊंनी चालू ठेवला होता
बर बर बर. आपल्या आपली बी येईल बघा.
आलो दहा मिनिटात.
आणि त्यांच्या किसन तात्याचंही त्यांना
सगळ्याच लाईटीच्या एक तास दीड तासात लेट केलेत.
हॅलो.
मार्गदर्शन सहकार्य लाभलं. तर या दादा असतील, जालूभाऊ असतील, तात्या असतील, या सर्वांचं मी दोन्ही तिन्ही गावच्या वतीने अभिनंदन करतो. आता रस्ता हा येणाऱ्या काळात आमच्यापासून हायवे गेला आहे, पण शेतीसाठी रस्त्याच्या अडचणी प्रचंड राहतात.
बोला की.
जवळ बागायती क्षेत्र वाढत चाललेलं आहे. पूर्वी होतं, आज आहे, उद्यामुळे वाढणार आहेत. त्याच्यामुळे दळणवळणाच्या साधनासाठी रस्त्यांची गरज ही कायम निकडची राहते.
करायचं.
आणि सुदैवाने आपल्या तालुक्याला एक सहकारी साखर कारखाना आहे किसनवीरच्या माध्यमातून, त्याच्या ऊस वाहतुकीसाठी सुद्धा हा रस्ता उपयोगी येणार आहे. परवा आबांच्या आणि काकांच्या माध्यमातून किसनवीर खंडाळा या दोन्ही कारखान्याला पावणे पाचशे कोटी रुपयाचं राष्ट्रीय साखर निगमच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळालं. त्याबद्दल मी किसनवीर आणि खंडाळा दोन्ही व्यवस्थापन आणि आबा आणि काकांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये रस्ते तर चालूच राहतात, कामं चालू राहतात, पण ही संस्था टिकवण्यासाठी या कुटुंबाने जो राजकीय त्याग, अगदी मंत्रिपद त्यांना असं सहज मिळणार होतं, पण त्याचा त्याग करून ह्या कारखान्यासाठी अस्तित्वपणाला लावलं. तर आता येणाऱ्या काळामध्ये आपले ऊस उत्पादक शेतकरी सभासद या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी आपला संपूर्ण ऊस किसनवीर आणि खंडाळा घालण्यासाठी लागेल ते यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध करून द्यायची तयारी झालेली आहे. तर ऊस घालून कारखाना पुन्हा ऊर्जित अवस्थेत कसा येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. बाकीच्या गोष्टी आबा काका आपल्या पातळीवर तुमचे प्रश्न कायमचे कारखाना असेल, स्थानिक गरजा असतील, रस्ते असतील, कुठं सामाजिक सभागृह असतील किंवा शाळा असतील, अन्य शासकीय इमारत याच्यासाठी तुम्ही करून घेताय, करतायच आपण. तर इथून पुढच्या कालखंडामध्ये अशीच आपली विकास कामासाठी आबा आणि त्यांच्या कुटुंबाला व सहकार्यांना साथ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.